आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नेपाळ येथील हिंसाचाराचा माजी मंत्री बच्चू कडू यांचे विधान. नेपाळच्या हिंसाचारावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचं खळबळजनक वक्तव्य. हा अतिरेक आहे. जेव्हा कुठलाही सरकार जेव्हा अतिरेक करतात, जनसामान्यांच्या भावना समजून घेत नाही, तेव्हा ही परिस्थिती होती. नेपाळसारखी अवस्था भारतावर येऊ शकते, त्याच उंबरठ्यावर भारत देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना आणि त्या लोकशाहीला त्याला सोडून जे काम करतंय त्याचे हाल होत आहेत, त्यामुळे इथं पण तीच शक्यता आहे.
या घटनेवर.
अतिरेक आहे ना. कसं आहे, कुठलंही सरकार जेव्हा अतिरेक करतं आणि जनसामान्याच्या भावना समजून घेत नाही, तीच व्यवस्था भारताच्या आहे, त्याच त्याच्यावर आहे. ही हुकुमशाह पद्धत थांबवली पाहिजे. लोकशाही ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना दिली आणि त्या घटनेतून लोकशाही जे आम्ही पाहतोय त्याला सोडून जे काम करत ते ते हाल असेच होत आहे आणि इथे तेच शक्यता आहे.
शेत- शेतकरी आंदोलनात तुमच्यासोबत सातत्य.